जय शिवराय शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्व नियमित कर्जदार शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेला आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी निधी मंजूर केला आहे. याचा फायदा कोणाला मिळणार? तर राज्यातील राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका आणि खाजगी बँकांमधून अल्पमुदत पीक कर्ज घेणारे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. पण लक्षात ठेवा, ही सवलत मिळण्यासाठी तुम्ही तुमचे कर्ज 30 जून पर्यंत पूर्णपणे परतफेड केलेले असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही state bank, bank of India, ग्रामीण बँक किंवा खाजगी बँकेकडून अल्पमुदत पीक कर्ज घेतले असेल आणि ते तुम्ही 30 जून पूर्वी भरून टाकले असेल, तर तुम्हाला या योजनेचा थेट फायदा मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेत सरकार शेतकऱ्यांना व्याजामध्ये थेट सवलत देते. राज्य शासनामार्फत 4% पर्यंत, केंद्र शासनामार्फत 3% पर्यंत, म्हणजेच एकूण 7 टक्क्यांपर्यंत व्याज माफी मिळते. सोप्या शब्दात सांगायचं तर, जर बँका आपल्याकडून 11% व्याज घेत असतील, तर त्यापैकी 7% व्याज सरकार भरते, म्हणजेच आपल्याला फक्त 4% व्याज द्यावं लागतं. अशा प्रकारे शेतकऱ्यांचा बराच मोठा आर्थिक भार कमी होतो. शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाच्या नवीन नियमानुसार आता 3 लाख रुपयापर्यंतच अल्पमुदत पीक कर्ज बिनव्याजी करण्यात आलं आहे. म्हणजेच जर तुम्ही बँकेकडून 3 लाख रुपयापर्यंत कर्ज घेतलं आणि ते वेळेत परतफेड केलं, तर त्यावर तुम्हाला व्याज भरावं लागत नाही. सरकार थेट तुमचं व्याज भरते. योजनेअंतर्गत दरवर्षी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात सरकार 60% व्याज सवलतीची रक्कम थेट जमा करते. साधारणपणे ही रक्कम सप्टेंबर महिन्यात क्रेडिट केली जाते. म्हणजेच तुम्ही जून पर्यंत कर्ज फेडलं आणि जुलै ऑगस्ट पर्यंत थांबलात, तर सप्टेंबर मध्ये सरकार तुमच्या खात्यात व्याज सवलतीची रक्कम जमा करते. यामुळे शेतकऱ्यांचं कर्ज खरं तर बिनव्याजी ठरतं. शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी राज्य शासनाने 2025-26 आर्थिक वर्षात तब्बल 100 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या 100 कोटींपैकी 60 कोटी रुपयांचा निधी आज म्हणजेच 12 ऑगस्ट 2025 रोजी वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. याचा अर्थ असा की शासनाने शेतकऱ्यांच्या व्याज सवलतीसाठी पुरेसा निधी उपलब्ध आहे आणि पहिल्या टप्प्यातच मोठी रक्कम म्हणजे 60,000 कोटी रुपये लगेचच सोडण्यात आले आहेत. यामुळे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात व्याज सवलतीची रक्कम वेळेत जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, आता या योजनेत कोणते शेतकरी पात्र ठरणार आणि कोणते नाही हे बघूया. फक्त एवढेच शेतकरी पात्र ठरतात ज्यांनी अल्पमुदत पीक कर्ज घेतलेलं आहे आणि ते वेळेत म्हणजे 30 जून पूर्वी परतफेड केलेला आहे. पण लक्षात ठेवा, जर तुमचं कर्ज थकीत असेल किंवा तुम्ही मध्यम मुदत 3 ते 5 वर्षाचं किंवा दीर्घ मुदत कर्ज घेतलं असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाही. म्हणजेच हा फायदा फक्त शिस्तबद्धपणे वेळेत अल्पमुदत पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच आहे. मित्रांनो, आता बँकांची भूमिका बघूयात. काही बँका अशा आहेत की ज्या शेतकऱ्यांना कर्ज परत करताना थेटच व्याज सवलत कपात करून देतात. म्हणजे जर तुमचं व्याज 10,000 रुपये होत असेल आणि सरकारने 6,000 रुपयांची सवलत दिली असेल तर बँक तुम्हाला फक्त 4,000 रुपयेच भरायला सांगते. पण दुसऱ्या काही बँका काय करतात तर त्या शेतकऱ्यांकडून पूर्ण व्याज वसूल करतात. उदाहरणार्थ, त्या आधी तुमच्याकडून 10,000 रुपये घेतात आणि नंतर सरकारकडून मिळालेली 6,000 रुपयांची सवलत परत तुमच्या खात्यात जमा करतात. म्हणजेच दोन्ही परिस्थितीत शेतकऱ्यांना फायदा तोच मिळतो, फक्त पैसे मिळण्याची पद्धत वेगळी असते. शेतकरी बांधवांनो, अजून एक महत्वाची गोष्ट, जर तुमच्या कर्जाच्या व्याजावर सरकारकडून मिळणारी सवलतीची रक्कम अद्याप खात्यात जमा झालेली नसेल तर तुम्ही थेट उपनिबंधक कार्यालयात तक्रार करू शकता. या कार्यालयामध्ये तुम्हाला याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती मिळते. तसेच या संदर्भातील शासन निर्णय अर्थात GR वाचण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा, तिथे तुम्हाला संपूर्ण GR आणि माहिती मिळेल. म्हणजेच जर व्याजाची सवलत वेळेत जमा झाली नसेल तर शेतकऱ्यांनी शांत बसायचं नाही, तर योग्य ठिकाणी जाऊन तक्रार करायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, नियमितपणे पीक कर्ज परत करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांचा आर्थिक भार हलका होणार आहे. या विषयाबद्दल अधिक माहिती आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये असलेला लिंक नक्की तपासा. तसेच रोजच्या रोज येणाऱ्या सरकारी योजना आणि शेती संबंधी अपडेट्ससाठी.